आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण उपवासासाठी एक रताळ 4 बटाटे कुकरला लावून घेऊया, 4 शिट्ट्या काढून. आता 4 शिट्ट्या झाल्या तर मी थंड करून घेतले. अर्धा रताळ आणि एक बटाटा माझ्या मुलांना खाल्ले. आणि आता आपण वरली साल काढून घेऊया. खरं सांगते की खूपच छान हे हलवा होते बघा, तोंडात टाकताच विरघळणारा आणि जिभेवरली चव तशीच रेंगाळणारी असा हा हलवा होतोय. तुम्ही नक्की करून बघा. सकाळच्या टायमाला नाही केलं तर संध्याकाळी करा. आता वरली साल आपण सर्व काढून घेऊया. अशा पद्धतीने काढून घेतले सर्व. आता आपण बारक्या किसणीने किसून घेऊया. छोट्या किसल्यामुळं कशा गाठी राहत नाही त्या, सुमूत असं आपलं किस होते बघा. अगदीच पटदिशी किसलं जाते. आता अशा पद्धतीने आपण सर्व किसून घेणार आहे. आपल्याला 2 टाईम उपवासाला भगर खिचडी खाऊन कंटाळ येतोय की काहीतरी वेगळा पदार्थ बनवूया आपण. 10 मिनिटात तयार होणार आहे आणि घरातल्या साहित्यातच बनणार आहे, जास्त काही सामान पण नाही लागत. सर्व आता किसून झाले. इकडे मी पॅन गरम करायला ठेवला होता. अगदी 2 चमचे आपण साजूक तूप घालणार आहे. तूप गरम झालं का आपण ती किस घेतलं ते घालूया. आता ही सर्व किस आपण घालूया ह्याच्यामध्ये. आणि चांगला तुपात आपण परतून घेणार आहे.
थोडा थोडा कलर आपला किसाचा बदली व्हायला लागला बघा भाजल्यामुळं. आता एक वाटी साखर घालूया आपण. साखर तुम्हाला किती आवडेल तशी घाला, तुम्ही कमी जास्त करू शकताय. म्हणजे तुम्हाला गोड आवडत असेल तर जास्त घाला. तर आता थोडंसं गोड असते, बटाटा थोडासा पाक असते. तर साखर घातल्यामुळं आपलं मिश्रण पातळ झाले बघा. पहिल्या तर आता फरक झाला आहे कलरमध्ये पण, आणि घट्ट झाले आता. काजू बदाम पिस्त्याचं काप करून मी घातलं होतं, ते घालूया. तुम्ही तळून पण घेऊ शकताय, मी असंच घातलं आहे. एक 2 चमचे दुधामध्ये मी खायचा कलर घातला होता थोडासा, आपल्या हलव्याला कलर यासाठी. दिसायला खूप सुंदर दिसतोय बघा. तोंडात टाकताच विरघळणारा हे हलवा तयार होतोय. लहान मुलांना तर खूप आवडेल. आता वेलची पावडर घालायची, शेवटी घालायची. सुगंध तसाच राहतो आपल्या हलव्यामध्ये. खूपच टेस्टी हलवा होतोय, नक्की करून बघा. आता आजच्या एकादशीला तुम्ही एकादशीला नाही केलं तर बारस सोडायला करा गोड पदार्थ म्हणून. खूप मस्त आणि चविष्ट होणार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये आपण भेटूया. आता थंड झाल्यानंतर आपण डिशमध्ये काढून घेणार आहे. मातीचं भांडं आहे त्याच्यामध्ये मी काढून घेतलं आहे. वर तुळशीचं पान ठेवलं आहे. खूप सुंदर दिसते बघा, नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.